धाराशिव जिल्ह्यामध्ये काही शेतकरी बांधवांना नोटिसेस आल्या होत्या बँकाकडनं कर्ज वसुलीच्या बाबतीमध्ये. तर याविषयी मला आवर्जून सांगायचं आहे की गेल्या आठवड्यातच कलेक्टर LDM यांच्याबरोबर चर्चा झाली, त्यांना सूचना दिल्या होत्या आणि त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सर्व बँकेच्या मॅनेजर्सना स्पष्टपणे आदेशित केलेलं आहे की आता वसुली कुठल्याही प्रकारची करायची नाही. उलट जे अकाउंट होल्ड केलेले आहेत ते अनहोल्ड करून सर्वांना अनुदान जे आहे आता येणारं ते मिळावं या अनुषंगाने सक्त सूचना दिलेल्या आहेत. कुठल्याही बँक मॅनेजरने वसुलीच्या बाबतीत जर काही अडचण निर्माण केली किंवा आपले अकाउंट जे आहेत ते होल्ड केले तर एकदा मॅनेजरना स्पष्ट तुम्ही बोला आणि तरी अडचण आली तर जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या धाराशिवच्या तातडीने आपण एक मेसेज करा किंवा कॉल करा. अशा मॅनेजरवरती सक्त कारवाई केली जाणार आहे हे आपल्या माहितीसाठी.